हिंद केसरी हरण्या, पब्लिक किंग हरण्या ही नावं तुम्ही वारंवार ऐकली असाल. आता हा हरण्या बैल आहे तरी कसा आणि त्याचबरोबर या हरण्याचं खाणं पिणं कसं आहे याबद्दल बघूया. हरण्याला खुराक द्यायला लागतो मटकी उडीद, हरभरा आणि सातू. त्याचबरोबर 5 लिटर दूध, यापैकी 2 लिटर म्हैशीचं दूध आणि 3 लिटर गाईचं दूध. पण हरण्याचे मालक संदीप पाटील सांगतात, जरी खुराक कितीही दिला तरी बैलाच्या अंगात रग लागते, जी की हरण्यामध्ये आहे. हरण्याच्या अंगात अशी रग आहे की जर त्याने ठरवलं की ही शर्यत जिंकायची आहे तर तो जिंकून दाखवतोच. आतापर्यंत हरण्याने 138 शर्यती केल्या आहेत, त्यापैकी 98 शर्यतीत त्याने पहिलाच नंबर मिळवलाय. हरण्या इतका भावनिक आहे की जेव्हा तो जिंकतो त्यावेळी उड्या मारायला लागतो. मालकापेक्षा जास्त आनंद हरण्याच्या चेहऱ्यावर असतो आणि ज्यावेळी हरण्या हरतो त्यावेळी थोडासा का होईना त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं आणि तो शांत राहतो. पण पुढील शर्यतीत पुन्हा जिंकायचं ही जिद्द मात्र हरण्या नेहमीच बाळगतो. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कॉमेंट करा आणि आम्हाला फॉलो करा.